सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
ही निवडणूक कशा पद्धतीनं जाणार ह्याच्यामध्ये देशाचं लक्ष लागलं होतं. खास करून गेल्या 1.5-2 वर्षामध्ये राजकारणामधल्या झालेल्या घडामोडी, खास करून महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये ज्या काय राजकीय उलाढाली झाल्या त्यामुळं सामान्य लोकांचा कल कुठल्या बाजूला असणार आहे ह्याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अशा परिस्थितीमध्ये कोल्हापूर लोकसभेची उमेदवारी ही राजर्षी शाहू महाराजांचा विचार जपणारे, त्यांच्या श्रद्धेवर चालणारे, त्यांचे वारसदार श्रीमंत शाहू महाराजांच्या नावाने त्यांची उमेदवारी जाहीर झाली. ज्या क्षणी महाराजांची उमेदवारी जाहीर झाली त्या क्षणापासूनच महाराजांच्या संदर्भामध्ये एक सकारात्मक वातावरण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालं. ज्या पद्धतीनं राजर्षी शाहू महाराजांनी समाजातील गोरगरीब, कष्टकरी, कामगार, महिला, दलित, मुस्लिम व इतर समाजाच्या सर्व घटकांना बरोबर घेऊन त्यांचं प्रशासन केलं, त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांना मदत केली, त्याच पद्धतीनं समाजातील सर्व घटकांमध्ये आदरणीय श्रीमंत शाहू महाराजांनी सुद्धा आपली ओळख आणि आपल्या कामाचा ठसा उमटवला होता. खऱ्या अर्थाने राजा आणि प्रजा यांचे नातं कसं असावं याचं उत्तम उदाहरण राजर्षी शाहू महाराजांचे वारसदार म्हणजे श्रीमंत शाहू महाराज यांनीच निर्माण केलं आणि ह्याचाच परिणाम म्हणून महाराजांचं एवढ्या मोठ्या मताधिक्याने विजयी झाला. खरं तर महाराज आज इथं बोलत असताना मला माझे वडील स्वर्गीय आमदार PN Patil साहेबांची फार आठवण येते. त्यांच्या त्यांच्या सानिध्यामध्ये गेली 15-20 वर्ष प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे माझा राजकारणाशी संबंध राहिला. अगदी 2004च्या साहेबांच्या निवडणुकीपासून मी त्यावेळेला कॉलेजला असताना मी साहेबांच्या प्रचारामध्ये सामील होतो. निवडणुकीच्या काळामध्ये आदरणीय साहेबांचं अत्यंत संयमाने संपूर्ण आखणी आणि आराखडा तयार करण्याची पद्धत होती. मतदारसंघात त्यांचा वावर सहजच असायचा. हजारो लोकांशी असणारा त्यांचा संबंध, त्यांचं नातं हे मी अगदी डोळ्यानं बघितले. एखादा निरोप देऊन शेकडो हजारो कार्यकर्ते जमा करणे हे साहेबांची खासियत होती. मागील 15 वर्षाच्या काळामध्ये पन्हाळा तालुक्यातील नेते व कार्यकर्त्यांनी माझ्या वडिलांवरती अपार प्रेम केले. त्याचाच परिणाम म्हणून 2019मध्ये झालेल्या निवडणुकीत त्यांचा भरघोस मतांनी विजयी झाला. पन्हाळा तालुक्यातील कोणत्याही पक्षाचा नेता, कार्यकर्ता, सामान्य माणूस असला तरी साहेबांनी त्यांचं काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि कधीही कुणाचं काम तटवायचं काम आदरणीय PN साहेबांनी केलं नाही. मला जाणवते की त्यांच्या स्वतःच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये त्यांनी इतकं स्वतःला झोकून घेतलं नव्हतं जितकं आदरणीय महाराज आपल्या इलेक्शनमध्ये साहेबांनी काम केलं. आज खरं तर जर PN साहेब ह्या सत्कार समारंभाला असते तर त्यांच्या इतका आनंद ह्या सभागृहात जमलेल्या कुठल्याही व्यक्तीला झाला नसता. महाराज, आपण राजे आहात. आपण प्रजेची काळजी करता. प्रजेच्या संदर्भातली भावना आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आणि वक्तृत्वामध्येच दिसून येते. हा तुम्हाला लाभलेला वारसा आहे. पुढील काळामध्ये लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करत असताना आपल्या माध्यमातून केवळ कोल्हापूरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देशाला पुरोगामी विचारांचा पाठबळ लाभणार आहे, ह्यात शंकाच नाही. आपल्या विचारांनी देशाची लोकशाही समृद्ध होईल हा आमचा आत्मविश्वास आहे. मी संपूर्ण मतदारसंघाच्या वतीने आदरणीय महाराज आपल्याला अभिनंदन करतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आणि सध्याची व पुढील काळातील काँग्रेस पक्षाची विचाराची धुरा ज्यांच्या खांद्यावर दिलेली आहे ते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांचंही मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाला ऊर्जित अवस्था प्राप्त करून दिली. आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची जी आज परिस्थिती आहे त्याच्यामध्ये आपण व स्वर्गीय PN साहेब आपण दोघांनी मिळून पक्षाचे विचार सातत्याने लोकांपर्यंत पोहोचवले, त्यामध्ये आपल्याला यशही आले. या पुढील काळातही तुमच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचा विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या खांद्याला खांदा लावून काम करत असण्याचे आपल्याला मी आश्वासित करतो. आपण ठरवाल ती दिशा पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही सैनिक वृत्तीने सर्व लोक काम करणार. मी काँग्रेस पक्षाच्या मी पन्हाळा तालुका काँग्रेस पक्ष उबाठा गटाचे सर्व कार्यकर्ते, नेते, महिला, युवक कार्यकर्ते व या सर्व इथं जमलेल्या सर्वच लोकांच्या वतीने आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि ह्या पुढील काळामध्ये स्वर्गीय PN Patil साहेबांच्या विचाराशी ठामपणे उभा राहून करवीरच्या जनतेची सेवा करण्यासाठी आपल्याला सर्वांच्या वतीने अभिवचन देतो.